नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपल्या शांतीबन वृद्धाश्रम आणि तसेच पॅरालिसिस सेंटर इथे आज गाण्यांचा प्रोग्राम ठेवला होता. प्रत्येक महिन्याला आणि दर गुरुवारी तिथे गाण्यांचा प्रोग्राम आम्ही करतो. आम्ही म्हणजेच जे आपल्या शांतीबनचे फॅमिली मेंबर आहे, म्हणजेच वर्धमान भालेराव सर, जे राहतात नांदेड सिटी आणि त्यांचा सिनियर सिटीजनचा ग्रुप आहे आणि त्याच्यासोबत वडुळकर सर नेहमीच आघाडीवर असतात. अगदी साऊंड सिस्टीमपासून ते आपल्या शांतीबनमधील परिवाराला मदत करतात आणि त्यांच्यासोबत जे प्रोफेशनली सिंगर आहे म्हणजेच दीक्षित सर, त्यांचे गायनाचे क्लासेस आहे आणि बऱ्याचशे क्लासेस वगैरे गायना रिलेटेड ते घेतात. अशा प्रकारे तिघंजण तिथे आले होते आणि ते दरवेळेस आपल्या शांतीबनमधील जे मेंबर आहे, फॅमिली मेंबर आहे, त्यांच्यासाठी नेहमीच धडपडत असतात. कारण प्रत्येकजण आपल्या आजाराला खूप कंटाळलेला असतो. कारण तुम्ही जे बघताय ना, ते सगळे पॅरालिसिसचे पेशंट आहे. प्रत्येकाला स्ट्रोक येऊन गेलेले आहे. त्यामुळे त्यांचं लाईफमधल्या बऱ्याचशा अडचणी खूप मोठमोठ्या झालेल्या आहे. कारण चालता येत नाही, स्वतःचं स्वतः वॉशरूमला जाता येत नाही किंवा स्वतःचं स्वतः काहीच करता येत नाही. त्यांचं अगदी आपल्या संस्थेमध्ये, आपल्या शांतीबनमध्ये डायफर बदलण्यापासून जेवण भरवणं, आंघोळ घालणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्यामध्ये सुधारणा होण्यासाठी इम्प्रूव्हमेंट म्हणून आम्ही फिजिओथेरपी, ॲक्युपंक्चर थेरपी सगळं तिथे करून घेतलं जातं. तुम्ही जर बघताय, ते इतके उत्सुक आहे, इतके छान रिस्पॉन्स देत आहे आणि किती स्वतःचं दुःख विसरून किती छानपैकी गाणी, आणि गाणी सगळ्यांनाच आवडतात, अगदी इन्व्हॉल्व होऊन गेलेले असतात. हे आहेत आपले दिवार काका. तुम्ही बघत असाल, दिवार काकांमध्ये इतकी एनर्जी आहे की त्या व्यक्तीला कमरेखाली काहीच सेन्सेशन नव्हते, पण काही ट्रीटमेंटनंतर आज ते त्यांच्या पायावरती निदान उभे राहू शकतायत आणि नाही म्हटलं तरी खूप चांगली त्यांच्यामध्ये सुधारणा आहे. आणि आपले हे जे तीन गायक आले होते, त्यांनी सगळ्यांना तृप्त केलं गाणं ऐकून आणि इतके छान इन्व्हॉल्वमेंट होऊन उत्साहाने, आनंदाने सगळेजण गाणी गात होते.
कितनी शीतल है, प्यारी प्यारी है, ओ माँ, ओ माँ, ओ माँ, कितनी अच्छी है, कितनी भोली है, प्यारी प्यारी है, ओ माँ.
सुंदर है, कितनी शीतल है, न्यारी न्यारी है। ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ, तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, प्यारी प्यारी है, ओ माँ.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आणि इतकी सुंदर गाणी चालू होती. जे आपले नेहमीचे फॅमिली मेंबर आहे, म्हणजेच वर्धमान भालेराव सर, त्यांच्यासोबत दीक्षित सर जे प्रोफेशनली सिंगर आहे आणि वडुळकर सर. वडुळकर सरांनी तर साऊंड सिस्टीमपासून सगळं आणलं होतं. आणि जेव्हा आईचं गाणं झालं, तुम्ही बघितलं असेल किती दुःखाने ती रडत होती, कारण तिच्या मुलाला अगदी तारुण्यात पॅरालिसिस झालं आणि त्याच्यामुळे तत्पर राहून 24 तास आई एक त्या मुलाची सेवा करते. लहानपणी सेवा करणं वेगळं, पण तारुण्यात आल्यानंतर पॅरालिसिस झाल्यानंतरची सेवा करणं खूप वाईट वाटतं कुठेतरी मनाला. आणि खरोखर आज त्याची वाईफ, मुलं सगळेजण आहे, पण आई 24 तास त्याच्या सेवेसाठी उभी असते. आणि आईचं गाणं ऐकून आईलासुद्धा अश्रू अनावर झाले आणि मुलालासुद्धा. आणि त्या दोघांचं रडणं बघून आम्ही सगळेच रडत होतो, इव्हन वडुळकर सरांपासून सुद्धा, कारण वडुळकर सरांना सुद्धा गाणं गाताना रडायला येत होतं. त्यानंतर मला एक चान्स दिला. मी तर प्रोफेशनली सिंगर नाही आहे, पण प्रयत्न मी काही सोडत नाही. आणि आई भवानी तुझ्या कृपेने हे गाणं मी गायलं आणि एकच लाईन गायली, कारण माझा रियाज झाला नव्हता, प्रॅक्टिस नव्हती, त्याच्यामुळे शॉर्टकटमध्ये गाणं गायलं. पण सगळ्यांनी खूप छान प्रतिसाद दिला. आणि भालेराव सर नेहमीच म्हणत असतात की काहीतरी मॅडम गा. आणि ही आहे आमची पंखेवाली, कारण तिचं आडनाव आहे पंखेवाली. ही बेवारस बेघर ह्या लिस्टमध्ये असते आपल्या, जे वडगाव बुद्रुकला आपण बेघर लोकांसाठी सांभाळतो तिथे असते. पण ही इतकी ॲक्टिव्ह आहे, प्रत्येक डान्स गाणं तिला खूप आवडतं आणि ती स्टेबल असल्यामुळे आपण तिला आपल्या पॅरालिसिस आणि वृद्धाश्रम सेंटरला आणलं आहे शांतीबनमध्ये सिंहगड रोडला. आणि तिची उत्सुकता पण नेहमी खूप छान असते. आम्ही तिचं आडनाव पंखेवाली असल्यामुळे सगळेजण तिला पंखेवाली असंच बोलतात.
आणि त्यानंतर आपले जे करता करविते म्हणजेच दीपक लोणकर, की जे सगळ्या वृद्धांची खूप छान सेवा घेतात, करतात, त्यांना गाण्याचा चान्स दिला आणि ते पण त्यांचा व्हॉईस खूप सुंदर आहे, त्यांनीसुद्धा गाणं गायलं. अशा प्रकारे सगळेजण एन्जॉय करत होते. इवन आपल्या इथे जे ट्रीटमेंट घेत आहेत त्यांच्या नातेवाईक म्हणजे शिंदे काकू व्हीलचेअरवरती असूनसुद्धा आमचे हाताचे आणि चेहऱ्यावरचे हावभाव काही कमी नसतात. आम्हाला व्हीलचेअरमध्ये बसूनसुद्धा खूप छान प्रकारे नाचता येतं असं सुधाजीने आपल्याला सांगितलं बरं का. त्यांना उभं राहता येत नाही कारण एका साईडला पॅरालिसिसचा स्ट्रोक बसला आहे. आणि तुम्ही जर मागे बघत असाल तर ह्यांना काही दिवसांपूर्वीच डिस्चार्ज करून आणलं होतं, म्हणजे हार्डली 2 दिवसापूर्वी. आणि तुम्ही बघत असाल गाणं ऐकून बेडवरनं उभं राहून डान्स चालू झाला होता. गाणं म्हणजे आयुष्याचं खरंच मेडिटेशन्स आणि गाणं म्हणजे सर्व काही आणि गाण्यामुळे खरंच आयुष्य वाढतं प्रत्येक व्यक्तीमधील. त्यामुळे गाणी ऐकली पाहिजे आणि गाणी गायलीसुद्धा पाहिजे. तर तुम्ही बघत असाल हे सगळेजण आहेत की ज्यांना प्रत्येक साईडला पॅरालिसिस झाला आहे, कोणाच्या कमरेखाली ताकद नाही आहे, कोणाला चालता येत नाही, कोणाला गुडघे दुखतात आणि कोणाचे ऑक्सिजन लेवल कमी. प्रत्येकाच्या अडचणी आयुष्यात आहे आणि हे सगळं मी त्यांच्यासाठी नेहमीच धडपडत असते की त्यांना काहीतरी नवीन नवीन मिळावं, एन्जॉय व्हावं, आयुष्य खूप छान जगता येतं प्रयत्न केले तर. म्हणूनच मी ह्यांच्यासाठी पुरेपूर प्रयत्न केले आणि सगळ्यांना आज म्हटलं चला छान सगळेजण बसलेत तर प्रत्येकाला.